मुख्य कारण असं आहे की इतर लोकांना जेवढा काळ मिळाला त्याच्या निम्मेच काळ मला मिळाला, कारण आमच्याकडे BJPने सुद्धा ही सीट मागितलेली होती, शिवसेनेने सुद्धा ही सीट मागितलेली होती. त्याच्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये कोऑर्डिनेशन लवकर होऊ शकलं नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रचाराला खूप कमी वेळ मिळाला. हे असं असताना सुद्धा जो कमी वेळ मिळाला त्याच्यामध्ये तुम्ही एवढा प्रचार केला त्याच्याबद्दल मी आभारी आहे. खरं तर माझी ज्यावेळेला स्वतःची विधानसभेची इलेक्शन असते त्यावेळेला सावंतवाडी शहरातल्या जवळजवळ प्रत्येक भागामध्ये मी मिटिंग घेतो, लहान लहान पॉकेट्समध्ये मिटिंग घेतो. या खेपेला मी सगळ्या मिळून 4 किंवा 5 मिटिंग घेतल्या असतील आणि त्यासुद्धा ठराविक भागामध्ये जवळजवळ 15-20 तरी मिटिंग होतात. आणि मी एरवी लोकं मला अपेक्षा नसते, सावंतवाडी तर माझ्या मागे ठामपणे उभीच असते, मी खूप त्यांच्यासाठी वेळ द्यावा अशी त्यांची अपेक्षा नसते, परंतु तरी पण मला भेटण्याची संधी ही त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने मिळत असते. म्हणून मी सावंतवाडीच्या प्रत्येक भागामध्ये जात असतो किंवा प्रत्येक गावामध्ये मी जातो. असं कधीही झालेलं नाही की मी गावामध्ये गेलो नाही. ह्या खेपेला पहिल्यांदाच असं झालं की मी पंचायत समिती निहाय मीटिंग्स घेतल्या आणि यावेळची लढाई अशासाठी सुद्धा महत्त्वाची होती की अनेक उमेदवार हे इथून तिथं, तिथून तिथं असं सातत्याने जे उड्या मारत होते त्या उड्या नेमक्या कळत नव्हत्या कुठल्या दिशेने जात आहेत ते. काही लोक म्हणजे आपल्याला पटणार नाही की काही लोकांना फडणवीस साहेबांचा फोन म्हणजे फडणवीस साहेबांचा फोन कधी आयुष्यात येऊच शकत नाही. त्यांचं माझ्यावर फार प्रेम आहे, मी सांगितलं करा म्हणून फोन, नाहीतर कसला फोन. असल्या लोकांना कधी फोनसुद्धा येत नाही. त्यांच्या ज्यावेळेला कंप्लेंट जातात गृहमंत्र्यांकडे त्यावेळेला त्यांच्या संदर्भात काय ॲक्शन घ्यायची हे ते निर्णय घेतात. आणि त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं असेल की हे जो 2 उमेदवार होते त्याच्यापैकी एकावर मनी लॉन्ड्रिंगची केस होती सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेची, त्याच्यामध्ये काय ॲक्शन झाली नाही. दुसऱ्याच्या ह्याच्यावर जमिनी हडप केलेल्याच्या केसेस होत्या, त्याच्यावर काय झालं नाही. त्याच्यामुळे मला वाटतं की हे त्यांना चांगलं कवच होतं, बरोबर. सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे की वाईट लोकांना असलेलं कवच हे ह्या निवडणुकीच्या रिझल्टनंतर गळून पडेल, एवढं मी तुम्हाला सांगतो. वाईट लोकांना त्याची शिक्षा द्यायलाच लागते आणि ती शिक्षा मिळाली पाहिजे, ह्याच्यासाठी मी नेहमी लढत असतो. आणि म्हणून तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण अनेक चांगले लोक आपल्यामध्ये आले, ते बाळासाहेब आपल्यामध्ये आले, बरोबर, आणि माझ्याविरुद्ध 2 परब राहिले, बरोबर आहे ना, एक विशाल परब राहिले आणि एक राहिले ह्या आपल्या अर्चना घारे परब राहिले, आणि माझ्याबरोबर 4 परब होते. एक अर्जुन परब होते, एक आमचे सूरज परब होते, एक विद्या परब होते आणि एक आमचे मनीष दळवी होते, ते दळवी होते. तर आणि कोणतरी एक परब मी आठवण नाही, पण हे 3 परब तर माझ्यावर डेफिनेटली होते आणि दोघांना तिघं खूपच भारी होते.
एकट्या संजूने दोघांना हरवलं आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की प्रेम हे प्रेम असतं. शक्ती घ्यायची पक्षापासून आणि पक्षाच्या विरोधातच काम करायचं हे अतिशय वाईट आहे. आणि त्याच्यामुळे अतिशय कठीण लढाई होती. ह्याच्यामध्ये आदरणीय पालकमंत्री, आदरणीय फडणवीस साहेब, त्याच्यानंतर आदरणीय नारायण राणे साहेब यांचा खूप मोठा रोल होता. आदरणीय मुख्यमंत्र्यांचा खूप रोल होता माझ्या विजयामध्ये. कारण माझ्याविरुद्ध एकच ॲलिगेशन कोणीही करू शकतं की मी जास्त वेळ आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येत नाही. आता बघा, आज माझी मतदान झालेलं आहे, लगेच मला नॅशनल प्रेस तुम्ही बघितलं की तुम्ही येऊन सुद्धा मी ताबडतोब, तुम्ही माझ्याकडे एवढं काम केलं, ताबडतोब भेटायला पाहिजे होतं, ताबडतोब पेढे बिडे काहीतरी द्यायला पाहिजे होते. जिंकल्यानंतर पेढे द्यायचे, पण आज तर द्यायला काय हरकत नव्हतं. आमचा नंदू आहे ना, सगळं विसरत असतो. देवाचे सगळे, मी त्यांना सांगितलं होतं, मी त्यांना सांगितलं देवाचे सगळे पेढे एकत्र करून ठेवा, मी देवभक्त आहे आणि ज्यांनी मेहनत केली सगळ्यांना वाटा म्हणून. तर मला आपल्याला एकच गमतीचा भाग जरी सोडून, हल्ली मी जास्त गंमत करतो. काय की मला माझी वाट बघायला लागते, एक एक तास दोन दोन तास लेट येतो आणि मग तुम्ही रागावलेले असता. मग रागावलेले थोडीशी गंमत केली की मग थोडा राग शांत होतो. आपला विजय हा सावंतवाडीच्या संस्कृतीचा विजय असणार, सावंतवाडीची संस्कृती. आणि म्हणून मला हे सुद्धा सांगायचं, मला आमच्या युवराजांचे सुद्धा आभार मानायचे की ज्यांनी दिवस रात्र एक केले, मनीष दळवींचे आभार मानायचे ज्यांनी दिवस रात्र एक केली. जसं मी यांना मॅन ऑफ the match सावंतवाडीचं म्हणतो, तसंच वेंगुर्ल्याचे man of the match Manish Dalvi, बरोबर आहे. त्यांनी एक हाती माझे इलेक्शन सांभाळलं. मी वेंगुर्ला शहरामध्ये सुद्धा एकदाही जाऊ शकलो नाही. सावंतवाडी शहरामध्ये जाऊन 4-5 मिटिंग घेतल्या, वेंगुर्ल्यामध्ये फक्त मी एक मिटिंग घेतली, बाकी मी जाऊ शकलो. बाकी बाजारपेठेत वगैरे मी फिरतच असतो, त्याच्यामुळे ते सगळी लोकं माझ्याजवळ असतातच. परंतु असे सहकारी नव्याने जोडले जातात आणि हे फार लेट डिसिजन घेतात. मागच्या वेळेला आले असते तर तुम्हाला एक आमदार म्हणून दिसले असते. तसं मी त्यांना कबूल केलं होतं ना. मग आपण कुठल्या तरी चूक करायची आणि नंतर आता सुद्धा आता कंडिशनल आहे, व्यवस्थित काम केलं पाहिजे तर पोटचे पास. मी काय आता आमदार म्हणून उभा राहणार नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, मी आमदार म्हणून का उभा राहिलो? मी खरं लोकसभेला जाणार होतो. खूप काळ आपण एका पदावर काम करणं योग्य नसतं आणि लोकसभेचं इझिली मला तिकीट मिळालं असतं, कारण राणेसाहेब त्यावेळेला लोकसभेसाठी इंटरेस्टेड नव्हते, ते राज्यसभेचे मेंबर होते आणि दुसरा ऑप्शन नव्हता सिंधुदुर्गसाठी ॲटलिस्ट की आपण इतर कोणी इच्छुक असतील, परंतु खूप लोक इच्छुक नव्हते. परंतु हे विशेषतः मी राजन तेलींसाठी सांगतो की राजन तेलींची आणि आमची मीटिंग झाली, आपल्या BJPचे अध्यक्ष होते त्याला, आणि त्यावेळेला त्यांनी त्याला काय सांगितलं, जर लोकसभेसाठी deepakkesarkr गेले तरच आम्ही तुझ्यामध्ये विधानसभेसाठी विचार करू शकतो. मग आपण मुलांना वगैरे समजूत घालतो ना, तशी पण समजूत घेतो.
आणि त्याच्यानंतर तर त्यांनी ते खूपच मनावर घेतलेलं आणि मी सुद्धा ठरवलं की एवढा वेळा पडतोय हा मनुष्य, एक वेळा पडला, दोन वेळा पडला, तीन वेळा पडला, चार वेळा, म्हणजे मी फक्त आमदारकीचं म्हणत नाही, एकदा जिल्हा बँकेला पडला, एकदा जिल्हा परिषदेला पडला, एकदा माझ्यावर दोन वेळा पडला, बरोबर. तर म्हटलं याला पडला एकदा तरी याला जाऊन ते काय हरकत नाही. हे जे सगळी लोक एकत्र झाले, हे म्हणजे अख्खी कार्यकारिणी, तुम्ही अजिबात लोकसभेला उभं राहायचं नाही, आम्हाला अजिबात नको. कोणी सांगितलं? BJPने, आमच्या कार्यकारिणीने नाही. आणि हे कोणालाच माहिती नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, कोणालाच माहिती नाही. तर असा तऱ्हेचा तो मनुष्य आहे की तो मनुष्य BJPला मान्य नाही, तो मनुष्य शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्यांना मान्य नाही. त्याच्यामुळे बघा, तुम्हाला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष फिरताना दिसले का, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष फिरताना दिसले का? कारण ती सगळी लोकं नाराज होती. ते म्हणत होते आम्ही एवढे पॉवरफुल उमेदवार असताना हा कुठला पडेल उमेदवार आणून आमच्याकडे दिला, असं त्यांचं मत आहे. तर त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की ते बोर्ड लावायचे आता बंद करा. रात्रीच्या काळोखात बिचारे जाऊन लावतात बोर्ड, माझ्या विरुद्ध बोर्ड लावतात आणि मला त्याची उत्तरं द्यायला लागतात. चांगल्या माणसाची उत्तरं दिलेली बरी, या लोक लहान लहान मुलांची उत्तरं आम्ही काय द्यायची सांगा? त्यांना कळत नाही की काय झालं, तुम्ही चिटीला जाऊन बोर्ड लावला, तुम्ही इथं काय केलं? तर मी त्या चिटीमध्ये, त्याच्या शेजारी खाडी आहे त्या तेरेखोल, त्या तारकर्ली, त्या तारकर्लीच्या खाडीमध्ये मी 4 हाऊसबोट मंजूर केले आहेत, 2 hop on hop off boat केले आहेत आणि मुख्य म्हणजे तिथल्या एकूण 40 कुटुंबांना मी छोटी छोटी हॉटेलं मंजूर केली. या माणसांना गरिबांची किंमत कळणार नाही, गरिबांचं दुःख कळणार नाही. या लोकांना फक्त टेंडर्स माहिती असतात, या लोकांना फक्त त्या ठिकाणी आपले काय म्हणतात त्याला, बॉडीगार्ड असतात त्यांना, बाउन्सर, बाउन्सर, आणि यांच्या बाउन्सरला सुद्धा लोकं मारतात, बघितलं ना? बाउन्सरला त्या दिवशी ह्याला ओरसला धडाधड मारलं, बरोबर. काही लोकांना तर त्या ठिकाणी मी आता नावं सांगत नाही, परंतु सेंटर हॉटेलमध्ये, अरे आधीच का हसता, हसलं की त्यातली गंमत वेगळी आहे. काय बघा, काही लोकांना तर कमोडवर बसून मारलेलं आहे सेंटर हॉटेलमध्ये. आता ते कोणते मी सांगत नाही, त्या लोकांना मार खायची सवय असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आता खरा डेंजर पिरियड सुरू झालेला आहे ह्या लोकांचा. आता काय रिझल्ट होईल ते होईल, परंतु पैसे परत द्यायला लागतील की नाही? कपिल देवचे पैसे आहेत असं ते पेडणेकरनी, प्रोफेसर पेडणेकरनी सांगितलं, नागार्जुनचे पैसे अजून प्रोफेसर पेडणेकरनी सांगितलं होतं की नाही? कपिल देवचे पैसे नाही दिले तर काय करणार सांगा? क्रिकेटच्या बॅटने मारणार, बरोबर की नाही? आणि नागार्जुनचे पैसे नाही दिले तर लुंगी आधी नाही सोडणार, नंतर लुंगी डान्स करायला लावणार, बरोबर?
तर त्यांनी तर जपून राहिलं पाहिजे. आमचं काय नसतं, आम्ही असेच येतो असेच, माझ्याभोवती बाउन्सर नाही, मला वाय कॅटेगरीची सिक्युरिटी आहे, पण मला कधी आजूबाजूला पोलीस ठेवलेलं तुम्ही बघितलं आहे काय नाही? मी एकटा जातो गर्दीमध्ये, असाच ट्रॅव्हल करत असतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की हे काय आहे, ही सावंतवाडी आहे. बाउन्सर ही सावंतवाडी नाही, आजूबाजूला बॉडीगार्ड ठेवणं ही सावंतवाडी नाही. सावंतवाडी ही प्रेमाची माती आणि लोकांना प्रेमानेच ट्रीट करावं लागतं. पण उद्या तुम्ही रिझल्ट बघाल की तुमचं प्रेम जे आहे ते प्रेम जिंकेल, तुमची निष्ठा जिंकेल आणि ते महाराष्ट्राची जनता बघेल. एवढी सोपी इलेक्शन नव्हती, परंतु तुम्ही ती सोपी केली. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की पुढच्या काळामध्ये ह्या निवडणुकीमधून मी अनेक बोध घेतले. एक म्हणजे मुलांमध्ये असलेली अनएम्प्लॉयमेंट. मी असं समजत होतो की मुलांना शेजारीच गोवा राज्य आहे, गोवा राज्यामध्ये इंडस्ट्री का निर्माण झाल्या, तर गोवा राज्याला 10 वर्ष इन्कम टॅक्स रिबेट मिळाला. इन्कम टॅक्स रिबेट कोणालाच मिळत नाही, तो एकदम त्या साऊथ ईस्टचे आपली जी राज्य आहेत त्यांना मिळतो, तो गोव्याला सतत 10 वर्ष मिळाला. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या भारतातल्या सगळ्या ज्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत त्या सगळ्यांच्या फॅक्टरीज गोव्यामध्ये आहेत. हा डिफरन्स मुलं समजून घेऊ शकत नाही. का झाल्या फॅक्टरी गोव्यामध्ये, एवढे जॉब्स का आहेत? तर फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये टॉप 4च्या ज्या असल्या, मर्क असेल, फायझर असेल, प्रत्येकाची फॅक्टरी, ल्युपिन असेल, प्रत्येकाची फॅक्टरी गोव्यामध्ये आहे. ती गोव्यामध्ये का आली? तर त्याच्या इन्कम टॅक्सचा रिबेट, असा रिबेट आपल्याकडे नाही. टायटनची फॅक्टरी गोव्यामध्ये का आली? असा रिबेट आपल्याकडे नाही. जवळजवळ सगळ्या मोठ्या फॅक्टरी त्या एकतर वेर्णे इंडस्ट्रियल एरियामध्ये आहेत किंवा आपल्या इथं इतर अनेक इंडस्ट्रियल एरिया आहेत त्याच्यामध्ये आहेत. खोटं बोलून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. पण मी असा हे करणारा मनुष्य नाही. मी तुम्हाला सांगतो की आणि 4 महिन्यानंतर आरळीला लाईट येईल. अजून लाईट आलेली नाही आहे. जी इंडस्ट्रियल लाईन असते ती अजून आलेली नाही आहे. ती इंडस्ट्रियल लाईन आल्यानंतर माझ्याकडे भारतातल्या सगळ्यात मोठ्या फार्मास्युटिकल, मी तर मुंबईचा पालकमंत्री आहे. मुंबईचा पालकमंत्री असल्याचा ॲडव्हान्टेज काय असतो? मुंबई हे कमर्शियल कॅपिटल आहे भारताचं. प्रत्येक मोठा उद्योगपती हा मुंबईमध्ये राहतो आणि त्याच्यामुळे फार्मास्युटिकल इंडस्ट्रीच्या सगळ्या लोकांची, सर्जिकल इन्स्ट्रुमेंटच्या सगळ्या लोकांची मी मुंबईला मीटिंग घेतलेली होती आणि त्याला ऑनलाईन आपले इंडस्ट्रीज मिनिस्टर होते तिथे, कारण ते आजारी होते आणि MD होते MTDCचे, त्याच्यानंतर अनेक त्यांचे सगळेच्या सगळे अधिकारी होते. आणि खरं तर ते 15च्या पूर्वी येऊन, म्हणजे 15ला आचारसंहिता लागली त्याच्या पूर्वी येऊन ते अनाऊन्स करणार होते की आम्ही 120 एकरमध्ये फार्मास्युटिकल इंडस्ट्री घालू, ज्याच्यामध्ये हजारो मुलं काम करतील. ते काय बोलतात, एखादा सरपंच येतो माझ्या विरोधात बोलतो. सरपंच हा गावातला सगळ्यात प्रतिष्ठित असतो, त्यांनी बोलताना हे केलं पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. आडळीला काय होतं, आडळीला डोंगर होते, डोंगर फोडून रस्ते केले आहेत. डोंगर फोडून ज्याला रस्ते करायचे असतात, आपला हायवे का रेंगाळलेला आहे? डोंगर फोडून रस्ते करायला लागतात म्हणून हायवे रेंगाळलेला आहे. असे डोंगर फोडून त्या ठिकाणी रस्ते बनले, त्याला आज तिथे इंडस्ट्रीज येणार म्हणतात, त्याचा पूर्ण डोंगर होता, बरोबर. त्या ठिकाणी पाणी नव्हतं, पाण्यासाठी नवीन धरण बांधायला लागलं. त्यावेळचे इंडस्ट्रियल मिनिस्टर होते, ते ऐकत नव्हते. मी त्यांना सांगितलं, शेजारून तिलारीची लाईन जाते आहे, ज्याच्यावर मोठा स्टील प्लांट चालू शकतो, तर तुम्ही त्यातलं पाणी घ्या आणि MIDCला द्या. त्यांनी त्याच्याऐवजी धरण बांधलं. काय प्रत्येकाचे विचार असतात. त्याच्या पुढची जी 4-5 खेडी आहेत, म्हणजे डिंगणे आहे, डोंगरपाल आहे, सगळ्यांनी मोठं आंदोलन केलं होतं, सगळ्यांना आठवत असेल. त्याला काय माहिती आहे, केवढा मुलगा वार्ताहर होता, आम्ही अनेक वेळा त्याला सपोर्ट केलेले आहे. कोणी कोणाबद्दल काय बोलावं ह्याला सुद्धा लिमिट असतात. आज बघा तुम्ही आला, मी तुम्हाला बोलण्यापूर्वी मला नॅशनल प्रेसच्या समोर जायला लागलं. का जायला लागलं? नॅशनल प्रेस तेवढा माझ्याबद्दल रिस्पेक्ट ठेवतं की मी ज्या प्रकारे त्यांना वेगवेगळ्या ह्याच्यातून आपल्या ज्याला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच्यामध्ये ज्या प्रकारे मी एक्सप्लेन केलं त्यांना समजू शकतं की हे एक अभ्यासू आमदार आहे, याची मुलाखत घेतली पाहिजे. मी पार्टीचा मुख्य प्रवक्ता आहे आणि त्याच्यामुळे मी बोलतो ते पार्टीच्या वतीने बोलतो, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. मी इथं का येऊ शकत नाही याचं उत्तर CM साहेबांनी दिलं ना स्वतः इथे येऊन, की ज्या ज्याला महाराष्ट्रामध्ये कुठली एखादी घटना घडते त्यावेळेला मी दीपक केसरकरांना तिथं पाठवतो. नेहमी मुख्यमंत्री जाऊ शकत नाही, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा प्रतिनिधी म्हणून एक विशेष जागा ही महाराष्ट्रातल्या लोकांच्या हृदयामध्ये माझ्यासाठी आहे. आणि मग माझ्या लोकांना अभिमान असतो की आमचा आमदार आहे, बघा तिथे जातो, टीव्हीवर बोलतो, इथे जाऊन प्रश्न मिटवतो, हे लोकांना अभिमान असतो. ते असं काय म्हणत नाही. मधु दंडवते साहेब खासदार होते आपले, 4 वेळा खासदार म्हणून निवडून आले, ते काय रोज येत होते इथं? रोज येत नव्हते. पण ह्या लोकांनी त्याचं भांडवल बनवलं, बरोबर. त्याच्यामुळे ही कठीण लढाई होती, कठीण लढाई होती जिथं चुकीचा गैरसमज पसरवला जातो. आता बघा तुमच्यासमोर स्टँड आहे, स्टँडला मी 6 कोटी रुपये आणून दिले होते. टेंडर त्यांनी काढलं ना, मूर्ती अपॉइंटमेंट त्यांनी केली, त्याच्यापैकी डेपो बांधून झाला. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये डिस्प्यूट झाला की GST कोणी भरायचा, त्याच्यामुळे हे काम रखडलं. त्या आधी करोनामुळे रखडलं, त्यानंतर ह्याच्यात रखडलं आणि दरम्यानच्या काळामध्ये नवीन पॉलिसी आली STची. ती नवीन पॉलिसी काय आहे की तुम्ही हे तर हायवेवरचं आहे, जे जे हायवेवरचे स्टँड आहेत ते ते लाँग टर्मने लीजवर देतात. म्हणजे जसं विमानतळ सुंदर असतं तसं सुंदर ST stand बनवतं. 6 कोटी 4 कोटीचं छोटंसं स्टँड बनवायचं की 50 कोटीचं भव्य स्टँड बनवायचं, हे शेवटी आपल्यावर असतं. तुम्ही समजून घ्या काय नेमकं तिथं चाललं आहे, उगाच काहीतरी बोलायचं. मल्टी स्पेशालिटी याचं स्पेलिंग तरी त्याला म्हणून दाखवता येईल का? मल्टी स्पेशालिटी स्पेलिंग विचारलं तर एक उमेदवार सांगतो की मल्टी स्पेशालिटी, त्याला आधी मल्टी स्पेशालिटीचं स्पेलिंग विचारलं, बरोबर. त्याला एकदा सांगितलं की तुझं पोस्टमार्टम करणार, तर तो म्हणाला येस सर. त्याला पोस्टमार्टम म्हणजे काय ते कळत नाही.
एकदा त्याला सांगितलं की will meet tomorrow, तर तो शेजारला विचारतो टुमारो म्हणजे आज काय उद्या, एवढं ते आधार ज्ञान असलेले आहेत ते. ते म्हणतात की आम्ही म्युझिकल फाउंटन, अरे म्युझिकल फाउंटनचं टेंडर काढले 3.5 कोटी रुपये, त्याला वर्क ऑर्डर दिलेली आहे, परदेशामध्ये तो तयार होतो. आता बघा तुम्ही ते असे जे लाईट दिसतात ना तलावामध्ये, ते ट्रायल चालली आहे म्युझिकल फाउंटनची. म्हणजे म्युझिकल फाउंटनचा जो लेझरचा पार्ट आहे तो आला, आता ह्याचा पार्ट जो असतो कारंजाचा तो पार्ट यायचा आहे आणि त्याचं तो चालण्यासाठी स्पेशल ट्रान्सफॉर्मर लागतो. तो ट्रान्सफॉर्मर बसवायचं काम सावंतवाडीमध्ये चालू आहे. यांना काही कळत नाही, यांना एवढंच माहिती आहे की क्लास 1चं क्लास 2मध्ये करायचं म्हणून सांगून सह्या घ्यायच्या, त्याच्यावर पॉवर ऑफ अटर्नी तयार करायची आणि 5 कोटीची जमीन 50 लाखाला हे करायची. एक गरीब मनुष्य आहे तिथं ह्याच्यामध्ये आमच्या वांगणीमध्ये, त्याची कंप्लेंट आहे. मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगू शकतो. बघा अशी लोकं आली तर उद्या कोणाच्याही जमिनी सुरक्षित राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. हा या अपप्रवृत्तीला रोखण्यासाठी होतं. मला काय, तुम्ही मला सांगितलं होतं, मला जर कोणी आणि यांनी जर चांगलं मागच्या वेळेला हे केलं असतं मी यांनाच उभा करणार होतो, बरोबर आहे, ते काय परत थोडाच उभा राहणार होतो. पण कोणी असाच येईल, मी 5 वर्षाआधी ट्रेनिंग देणार होतो, असंच नाही करणार. सावंतवाडीचा आमदार तसाच असायला लागतो तयारीचा. कारण बघा आपल्याला परंपरा बापूसाहेब महाराजांची आहे, शिवरामराजे भोसलेंची आहे, तसाच आमदार तयार करायला लागतो. आणि माझ्यावर सगळे असलेले आधी रागवायचे, ते गजाभाऊंना राग यायचा, लोबो मॅडमला राग यायचा, बाबूला राग यायचा की नाही मला माहिती नाही. सगळे आता शांत झालेले आहेत, बरोबर आहे ना? भांडायला आले तरी नाही आणि त्याला बरोबर घेऊन काम केलं पाहिजे.
हो, 100%, 100%.
आमचे बबनराव उभे राहिले म्हणून तुम्ही आला. ते बबनराव एक वेगळंच काहीतरी प्रकरण आहे, कोणाला न सोडून एकदम गुढ मनुष्य आहे. तर मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आणि ते स्वतःबद्दल एकदम हे आमचे लोक तुम्हीच चढवता हरभऱ्याच्या झाडं, बरोबर आहे ना? तुम्ही आमदार होणार, तुम्ही आमदार होणार. त्यांना वाटलं 5,000 मतं मिळाली सावंतवाडीमध्ये म्हणजे मी आमदार होणार. ते कशाला तुम्ही असं प्रकरण ठेवलं हरभऱ्याच्या झाडावर? आणि त्याच्यामुळे काय माहिती पडलं काय परत माझ्यावर येतात. हां, तर आणि मागच्या वेळेला मी तुम्हाला गंमत सांगतो, एकदा ताई होत्या या घारेकर, तर मी सांगितलं तर बबनरावने त्यांना की तुम्हाला तिकीट दिलं असतं तर तुमची माझी चांगलीच फाईट असती. त्यांनी एवढं सिरियसली घेतलं की माझ्याबद्दल तयारीच करून ठेवली. कोणाबद्दल चांगलं बोलणं हा सुद्धा पाप झालं हल्लीच्या भारतामध्ये. तर तुम्हाला थोडीशी गंमत लागली, परंतु मी आता कधी जर काही अर्चनाताई आपल्यामध्ये आल्या तर मी त्यांचं खुल्या मनाने आणि चांगल्या मेहनत करणाऱ्या आहेत त्या खरं. तेव्हा मी त्यांच्याबद्दल एक वाईट शब्द बोलला तुम्ही कधी ऐकला तर असे त्यांनी उगाच त्याच्यावर काहीतरी घसरलं, त्यांनी त्याची हे करून टाकलं. तिला प्रवीण भोसलेची, म्हणजे प्रवीण भोसले अरे याला वाईट वाईट.
त्यांच्यासाठी मी काय काय केलं त्याला हिशोब नाही. ते आजारी होते बरोबर ना, हार्ट अटॅक आला होता, हॉस्पिटलमध्ये असताना त्यांना निवडून आणलेलं आहे. रात्री 2-2 वाजेपर्यंत प्रचार केलेला आहे. आणि त्यांचे तर एवढे मित्र होते की सकाळी त्यांच्यावर केसेस घालायचे, ते आचारसंहितेच्या, पण 12 वाजेपर्यंत चालत असायचं आणि 12 नंतर यांच्या प्रचाराला बाहेर निघणार तर रात्री 12-1 वाजेपर्यंत प्रचार करणार, अशी परिस्थिती होती. लोक विसरतात, केलेले हे विसरतात. मी कधी आमदार बनलो नसतो, परंतु मी त्यांना परत परत सांगत होतो, बघा 2 वेळा 3 वेळा 4 वेळा आमदार झाला, पण मी जसं खासदार होणार होतो, कारण 3 वेळा आमदार झाल्यानंतर मला सुद्धा समजू शकतो दुसऱ्याला संधी दिली पाहिजे, एका दुसऱ्या. म्हणून मी त्यांना म्हणून तुम्ही लोकसभेला उभे राहा, अमुक राहा. मी त्यांना खूप हे घातली. शेवटी मग सांगून ऐकलं नाही, मग लोकांनीच त्यांना पाडलं आणि त्यांना वाटतं मी त्यांना पाडलं, मी बिलकुल नाही. मी त्यांचा प्रामाणिकपणे प्रचार केला, 2 वेळा मी त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला माहिती आहे की माझा एक स्ट्रॉंग होल्ड आहे, कशामध्ये आहे, सह्याद्रीच्या पट्ट्यावर आहे आणि सावंतवाडी शहरापर्यंतची सगळी गावं ही मी सांगेन तसं ते वागतात. कारण मी त्यांना प्रेम, तुम्ही बघा आता सुद्धा मी कबलातदार गावचा प्रश्न सोडवला, हे माझं एक हे आहे, म्हणजे दुसरं घर असल्यासारखं असतं. आंबोली, चौकूर, गेळे हे सगळे माझी दुसरी घरं असल्यासारखी आहेत. कलंबी, वेर्ले, शिरशिंगे, सांगेली, म्हणजे हे सगळे सह्याद्रीच्या कुशीत राहणारे लोक आहेत जी माझ्यावर खूप प्रेम करतात. आणि मग त्यावेळेला त्यांना मी दाखवत होतो की मी तुम्हाला लीड मिळवून दिलेलं आहे ह्या सगळ्या एरियामध्ये आणि आता तुमचा स्वतःचा पट्टा येणार. म्हणजे मडगावपासून जो सुरू होतो तर त्यांच्या तिरोडा, शिरोडा, सगळा शिरोडा त्याला आपल्याला नव्हतं, तिरोडा वगैरे तो आहे. त्यांना म्हटलं इथं जर तुम्ही लीड घेतलं तरच तुम्हाला लीड मिळणार, नाहीतर एकदा दोडामार्ग तालुका सुरू झाला की मग तिथं सुरेश दळवींनाच लीड मिळणार, एवढं मी स्पष्ट बोललो होतो. ते मला thank you म्हणून सुद्धा बोलले होते. आणि ज्या वेळेला त्यांच्या भागामध्ये लीड नाही मिळाले, त्यांना डेफिसिटमध्ये गेले, तिथं शिवराम दळवींना लीड मिळालं, त्यांनी इथलं लीड कापून त्या भागामध्ये लीड मिळाली, एवढी कमी होतं त्यांना मिळाली. आणि मग दोडामार्गच्या बाबतीत काय प्रश्नच नव्हता. मग शेवटी पाडलं कोणी म्हणायचं, deepakkesarkr. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कोणालाही पाडलं तर मग तुम्ही आमदार होऊ शकत नाही, कारण लोकांच्या मनामध्ये ते असतं की तुम्ही याला तिकीट मत घालू नका म्हणून सांगितलं. मी असं आयुष्यात कधी केलं नाही, त्यामुळे 3 वेळा निवडून आलो. आणि तुमच्या सगळ्यांचे रिपोर्ट जर बरोबर असतील तर चौथ्याला येईल, बरोबर आहे? खरे रिपोर्ट सांगता ना की मला खुश करायला सांगता? हां, 100%. हे साईबाबांचे भक्त आहेत, ते खोटं बोलणार नाही. तर हा विजय हा तुमचा विजय असेल, माझा विजय नाही. मला अनेक गोष्टी ज्या माझ्यावर आरोप झाले हे सगळे आरोप खोडून काढायला लागते. मुलांना नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या द्यायला लागतात. मी अनेक लोकांना सांगितलं, आता ज्यावेळेला जर्मनीचे तिकीटं, व्हिसा वगैरे बघायला लागलो त्यावेळेला लोकांना सांगितलं, अरे आम्ही सुद्धा जाऊ शकतो सध्या. तोपर्यंत त्यांना खोटं वाटतं का नाही, विरोधी पक्षच खोटं सांगत होता. जर्मनीची स्कीम सगळ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे, अनेक कारखाने आणले पाहिजे, लोकांना हे दिला पाहिजे. आता काही माझं वय आणि काही मिळवण्याचं नाही, देण्याचं.
ती आढळत आहे. काही असे झालेलं आहे, काही त्रुटी तर अशा आढळल्या की आपल्याकडचे स्टेट हायवे आहेत त्याच्यावरून सुद्धा 2 गाड्या पास होऊ शकत नाही. साईडला गटर आहे किंवा साईडला अतिक्रमण आहे, ते सुद्धा करायला लागेल. लोकांनी हे मला ह्या पिरियडमध्ये सांगितलेलं, लोकं अडकून राहतात, आपल्याला करायला लागेल. आपले कॉन्ट्रॅक्टरना वटणीवर आणण्याचं काम राणेसाहेबच करू शकतात, कारण ते एवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत की माझ्या ताकदीच्या बाहेरचं काम आहे ते. 2-2 वर्ष माझी कामं हे करून ठेवतात, एकतर भरतच नाही, कोण आलं तर त्याला भरायला देत नाही, भरलं तर 24% अभाव बघणार, बाकीचे लोक 2% अभाव नाही काम करणार. स्पेशल केस आहे. पण आता ते घाबरले, राजेंद्र तेली येणार म्हटलं सगळे स्वतःसारखे सरळ झाले. तर त्यांना असली सवय आहे, दुसरी सवय नाही. ते काय मागत नाही, ते काय घेत नाही, त्याच्यामुळे त्यांना काय द्यायला लागत नाही, ते कम्फर्टेबल असतात. असं केलं तरी दीपकभाई काय करणार नाही, तर करतात. आणि आता मी राणेसाहेबांना नाव सांगणार आहे, काम नाही केलं तर 2-2 वर्ष 3-3 वर्ष हॉस्पिटलचं काम नाही करत, 2-2 3-3 वर्ष रस्ते नाही करत. राणेसाहेब बरोबर वटणीवर आणतात. राणेसाहेबांना एक फोन दिला, 6 महिन्यात पाहिजे, 6 महिन्यात गपचूप 6 महिन्यात काम करतात, कारण तो दरारा आहे त्यांचा, लक्षात आलं. म्हणून मी सांगतो की सिंधुदुर्गचा विकास व्हायचा असेल तर deepakkesarkr आणि राणेसाहेब एकत्रच पाहिजे. त्याचं कारण असं आहे की लोकांना कामं मंजूर करून आणणारा मनुष्य पाहिजे असतो आणि कॉन्ट्रॅक्टरना त्यांच्याकडून काम करून घेणारा नेता लागतो. तर तेच त्याचं ऐकतात, माझं नाही ऐकत. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, तुमच्यातले कोण कॉन्ट्रॅक्टर असेल तर वाईट वाटेल. आमच्या ह्याने खूप हे केलं, आरुंदेकरने खूप कष्ट घेतले. नंतर मी तुमच्या आरोग्य दुरुस्त करून दिलं आणि तुम्ही मलाच भाषणं करता, मंत्र्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही ना शक्यता.
मुंबईने खूप
हे सूरजला सांगितलं, बा आगरी रोडला असलं काहीतरी लहान लहान काम करू नको, लोकांना एम्प्लॉयमेंट पाहिजे तर एम्प्लॉयमेंट दिली पाहिजे. लक्षात आलं? तुम्हाला मी वेगळं दिलं. सूरजला मी काय सांगितलं की सूरजला मी इंडिव्हिज्युअली फायनान्स करतो, आमचा सुद्धा मोठा उद्योग हे आहे, तर लोकांसाठी काहीतरी ॲडवायझरी हे तयार केली पाहिजे. समजा हॉटेल मंजूर केलं मी 5 रूमचं, तर 30 बाय 20चं बांधून टाकलं, त्याच्यामध्ये हे केलं, बेड घातला, AC लावला, काही अर्थ होत नाही. त्याला ॲस्थेटिक्स लागतं, त्याला चांगल्या दर्जाच्या बेड लागतात, त्याला चांगल्या दर्जाची इतर साहित्य लागतं. ज्यावेळेला तुम्ही जेवण करता त्यावेळेला हायजीन लागतं प्रॉपर. मी हे सगळं तुम्हाला का सांगतो, आता तुम्ही चार्ज घ्या, बरोबर? आणि नंतर इलेक्शन संपले की सगळे विसरणार आणि कोणी मोटरसायकल घेऊन जाणार, कोणी आपल्या ह्यांची नंतर काय नाही, नंतर कोण ऐकत नाही आणि माझे भाषण ऐकणार नाही. म्हणाले काय आम्हाला हे सांगतायत, व्याख्यान सांगतायत, बरोबर ना? आता तुम्हाला 2 दिवसामध्ये व्यवस्थित पॉलिश करतो, नंतर मग तुम्ही इथं व्यवस्थित काम करा. काय त्यातला एक दिवस मला बोलवलं मुंबईला, तरी मी येणार, लक्षात ठेवा, आणि पुन्हा तुमचा क्लास घेणार की कशा रीतीने योजना लोकांपर्यंत न्यायच्या, महिलांपर्यंत न्यायच्या, युवकांपर्यंत न्यायच्या, नाही तर शिव्या कोणाला मला खायला लागतात. जबाबदार कोण असतं? तुम्ही, बरोबर? कोण नेत नाही, कार्यकर्त्यांनी नेल्या पाहिजे.
दिला पाहिजेत की नाही? मग तुम्हाला एवढे कष्ट करायला लागले असते का? पहिले तुम्ही घरी बसून तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आणि पुढच्या वेळेला ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडून यायचं असेल तर आतापासून कामाला लागा. आयत्या वेळेला सांगाल की ते हे झालं ते झालं, मला हा ऐकत नाही, असलं नाही. लोकांना आपण न्याय दिला पाहिजे आणि हा न्याय आपण देऊ. आपलंच सरकार येईल याची मला खात्री आहे. आणि बघा, आता लोकांच्या मनामध्ये कुठलाही गैरसमज राहणार नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन सांगितलेलं आहे की deepakkesarkarना मी ही जबाबदारी देतो म्हणून ते तुमच्याकडे येऊ शकत नाही. बरोबर, लोकांच्या मनात हे लागणार नाही. तरी पण माझा प्रयत्न राहील की अशा मोठ्या जबाबदाऱ्या घेण्याऐवजी छोटी जबाबदारी ज्याच्यामध्ये मी तुम्हाला भेटू शकेल, सगळे प्रोजेक्ट पुढे करू शकेल, अशी मी जबाबदारी घेईन. तुम्हाला काम करायला लागेल. मीच केलं म्हणून चालणार नाही. दीपकभाईने पैसे आणले तर दीपकभाईने पैसे आणले म्हणायला लागेल, बरोबर? म्हणजे माझ्या जायचं आणि नंतर मग काय, बरोबर. आणि आमच्या बाबूला बरोबर ठेवा, काय कंडिशनल आहे सपोर्ट, बाबूला मोठं केलं पाहिजे, बरोबर. बाबू फार प्रेमळ आहे आणि या गावडे साहेबांना सुद्धा एकदा कुठल्या तरी जिल्हा परिषदमधून निवडून आणलं पाहिजे. नाही जिल्हा परिषद ठीक आहे, आपण का महामंडळ तर गमतीचा भाग तुम्ही
त्याच बोललो ना त्यांना जिल्हा परिषद परत.
मला नेहमी आज कोणतरी हुशार आहे, हे त्यांनी पाठवली चिठ्ठी, तुम्हीच हुशार आहे, प्रश्न नाही. नंदूच्या नंदू फक्त माझा देवधर्माचं बघतो. नंदूची काकड आरती असेल, देवाला हार घ्यायचे असतील, पेढे घ्यायचे असतील, फ्रुट्स घ्यायचे असतील तर नंदू. कामाच्या बाबतीत नंदूला असं ट्रेनिंग द्यायला पाठवून देतो. सगळ्यांना खूप उशीर तुम्ही थांबला माझी वाट बघत, त्याच्यामध्ये शिव्या बोलल्या बरोबर ना, म्हणून थोडंसं हसवलं. मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि याच्यामध्ये हास्याचं म्हणजे हसण्यासारखं काय नाही, तुम्ही दिवस रात्र काम केलेलं आहे आणि येणारा विजय हा फक्त तुमचा विजय आहे, माझा विजय नाही. एवढं सांगतो. सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.